नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कैरीचा मुरांबा कसा बनवायचा ते बघणार आहे. कैरीचा मुरांबा म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि हा मुरांबा आपण असा बनवणार आहे की ती वर्ष काय तर 2 वर्षसुद्धा हा मुरांबा खराब होत नाही, अतिशय चविष्ट असा हा तयार होतो. तर इथे बघा, मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. ही राजापुरी कैरी आहे. आता आमच्या इकडे बाजारामध्ये भरपूर अशा कैऱ्या यायला लागलेल्या आहे, कारण सीझन आहे तोपर्यंतच आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. तर मुरंबा बनवतो, छुंदा बनवतो, वेगवेगळे पदार्थ बनवतो. आज आपण छान असा चविष्ट मुरंबा बनवणार आहे. तर हा मुरंबा आपल्याला कैरी किसायची वगैरे नाही, काय नाही, आपल्याला याच्या फोडी बनवायच्या आहे. तर इथे 1 किलो कैरी ही राजापुरी कैरी आहे, स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता याची आपण साल काढून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. शक्यतो कैरी ही कडक घ्यायची आहे. आता ही कैरी मी एकदम ताजी ताजी फ्रेश कैरी घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने याची आपण पूर्णपणे साल काढून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला साल काढायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण कैरीची साल काढून फोडी करून घेतलेले आहे. अगदी छोट्या छोट्या, जशा आपण बटाट्याची भाजी करतो तसा बटाटा कट करतो, अगदी त्या पद्धतीने कट केलेला आहे. आता ह्या फोडी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. तर बघा, कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्या उकळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या फोडी सर्व घालून घ्यायच्या आहे. आता साल काढून फोडी करून याचे 750 ते 800 ग्रॅम ह्या फोडी तयार झालेल्या आहे, कारण साल आणि कोळीचं वजन हे बाजूलाच होतं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी चिमूटभर मीठ आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि ह्या फोडी आपल्याला खूप गाळ होईपर्यंत शिजवायच्या नाही, आपल्याला अगदी 90% या शिजवून घ्यायच्या आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता 4 ते 5 मिनिटांमध्ये आपल्या फोडी अशा छान शिजल्या जातात. खूपही शिजवायच्या नाही, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता ही फोड तुम्ही बघू शकता छान अशी शिजलेली आहे, 80 ते 90% शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि या सर्व फोडी आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर इथे बघू शकता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर बघा इथे मी 800 ग्रॅम साखर घेतलेली आहे. आता साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा साखर बुडेल इतपतच आपण पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला सतत ढवळत एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आता एक तारी पाक कसा करायचा, कसा ओळखायचा हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आपली साखर विरघळून 5 मिनिटे झालेली आहे आणि आता आपण पाक चेक करायचा आहे. तर बघा स्पॅच्युलावर थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि त्यानंतर फुंकर मारून हातावर घ्यायचं आणि थंड करायचं. तर तुम्ही इथे बघू शकता छान अशी एक तार येत आहे. आता आपण यामध्ये आपल्या ज्या कैरीच्या फोडी आहे त्या फोडी घालून घ्यायच्या आहे. आता कैरीच्या फोडी घातल्यानंतर परत ह्या पाकाला पाणी सुटतं आणि मिश्रण हे पातळ होतं. आता आपला मुरंबा कसा तयार झाला हे कसं ओळखणार आपण तेही तुम्हाला पुढे सांगणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता यामध्ये आपण काही साहित्य घालणार आहोत. यामध्ये घालायचं आहे आपल्याला 4 वेलची घालणार आहे, थोड्याशा फोडून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला 10-12 केशरच्या काड्या घालायच्या आहे, त्यामुळे चव खूप छान लागते. 3 ते 4 इथे दालचिनीचे तुकडे घालणार आहे. हे तुकडे घालायचे आहे म्हणजे स्वाद एकदम टिकून राहतो. आणि त्यानंतर आपल्याला इथे 4 लवंगा घालायच्या आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊ आणि मीडियम गॅसवर आपल्याला छान असं हे एक तार येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असा हा मुरंबा तयार होतो. मुलांना तुम्ही चपातीबरोबर, ब्रेडबरोबर किंवा तुम्हाला तोंडी लावायला काही नसेल ते ताटामध्ये तुम्ही तोंडी लावायला सुद्धा हे घेऊ शकता. खूप सुंदर अशी चव लागते, कारण कैरीचं सीझन अजून संपलेलं नाही, त्यासाठी आता कैऱ्या तर बाजारात येतातच. तर ह्या पद्धतीचा तुम्ही मुरंबा एकदा नक्की बनवून बघा, खूप छान होतो आणि टिकतोसुद्धा खूप. 6 महिने, वर्षभर, 2 वर्षभर तुम्ही जसा सुरक्षित ठेवाल, व्यवस्थित ठेवाल तसा हा मुरंबा टिकला जातो. आता बरेच जण म्हणतात फ्रीजमध्ये ठेवायचा, फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा तुम्ही रूम टेम्परेचरवरसुद्धा बाहेर ठेवू शकता थंड वातावरणामध्ये.
तर आता याला आपण एक तारी होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहे. तर उकळी छान आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता पातळ असे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ज्या कैरीमध्ये काही राहिलेलं पाणी किंवा कैरीमध्येच भरपूर असं पाणी असतं ते पाणी यामध्ये पाकामध्ये मिक्स होतं आणि पुन्हा हे मिश्रण पातळ होतं. आता एक तारी पाक होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 15 ते 20 मिनिटांनंतर मीडियम गॅसवर आपण ठेवल्यानंतर तुम्ही बघा यामध्ये जे पाणी सुटलं होतं ते पाणी पूर्णपणे आटून गेलं आणि एक तारी पाक असा बनलेला आहे. तर आता इथे तुम्हाला मी दाखवते. तर बघा एक तारी पाक हा पूर्णपणे झालेला आहे. आता आपण हे मिश्रण पूर्णपणे आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता थंड करण्याच्या आधी आपल्याला आपण ज्यावेळेस बरणीत भरतो त्यावेळेस कधी कधी काय होतं की खूपच असं चिकट होतं. त्यामुळे काय करायचं आपल्याला इथे अर्धा चमचा मी लिंबाचा रस घेतलेला आहे. हा रस आपल्याला घालायचा आहे, म्हणजे पाक हा आपल्याला साखर होणार नाही किंवा एकदम जास्त चिकट होणार नाही. आता हे आपण मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून आपल्याला हे फॅनखाली किंवा किचन ओट्यावर हे तुम्ही थंड करून घ्यायचं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे फोडी वगैरे काय सुंदर दिसतात, अगदी जेलीसारख्या दिसत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मुरंबा आपला पूर्णपणे थंड झालेला आहे आणि घट्ट पातळ तुम्ही बघू शकता. मी जसं सांगितलं तशा पद्धतीने जर तुम्ही केला तर अतिशय सुंदर होणार. तुम्ही इथे पाक बघू शकता, एकदम रसरशीत असा आपला हा मुरंबा तयार झालेला आहे. तर असा हा मुरंबा तुम्ही वर्षभर टिकण्यासाठी ही काळजी घेतलीच पाहिजे. आता ज्यावेळेस आपण बरणीमध्ये भरायचं त्यावेळेस बरणी ही स्वच्छ कोरडी उन्हात वाळवलेली असावी. ज्यावेळेस भरतानासुद्धा जो चमचा असेल तो चमचासुद्धा कोरडा स्वच्छ असावा. आणि ज्यावेळेस भरून ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा, त्यावेळेससुद्धा ज्यावेळेस आपल्याला खायचं त्यावेळेससुद्धा काढत्या वेळी चमचा हा स्वच्छ आणि कोरडा असावा, हात खरकाटा नसावा, हातसुद्धा स्वच्छ असावा. ही काळजी लोणच्यासाठी किंवा जे साठवणीचा जो पदार्थ असतो आपला ठेवणीतला त्या पदार्थासाठी ही काळजी घेतलीच पाहिजे आणि घ्यावीच लागते. तर अशा पद्धतीचा हा मुरंबा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. सीझन संपायच्या आधी हा मुरंबा तुम्ही एकदा बनवून ठेवा आणि वर्ष काय 2 वर्षसुद्धा तुम्ही हा खाऊ शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता. आता तुम्हाला सांगितलं मी चपातीबरोबर खाऊ शकता, तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता किंवा ब्रेडला लावूनसुद्धा तुम्ही हा खाऊ शकता किंवा मुलांनासुद्धा डब्यात देऊ शकता. अतिशय सुंदर असा हा मुरंबा तयार झालेला आहे. तर हा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही व्यवस्थित भरून ठेवा आणि वर्षभर खा. तर अशा पद्धतीचा हा सोप्या पद्धतीचा मुरंबा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.